मित्र हो, दिवाळी आली की सगळीकडे आनंद, प्रकाश पाहायला मिळतो. प्रत्येकाच्या घरात स्वच्छता, सजावट आणि उत्साह असतो. पण या सगळ्या सणांमधील सर्वात पवित्र दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात धन, सुख आणि समृद्धीचा वर्षाव करते असं मानलं जातं. पण अनेकांना प्रश्न पडतो, लक्ष्मीपूजन नेमकं कसं करायचं, कोणत्या वेळेला आणि कोणत्या पद्धतीने? तर आज आपण जाणून घेऊया लक्ष्मीपूजनाची सोपी आणि योग्य पद्धत, जी प्रत्येकजण सहज करू शकतो. सर्वात आधी घराची नीट स्वच्छता करा. घरातील प्रत्येक कोपरा, अंगण, दरवाजा सगळीकडे स्वच्छतेचा सुगंध असू द्या. लक्षात ठेवा, स्वच्छ घरातच लक्ष्मीचा वास होतो. यानंतर घराच्या मुख्य दरवाजाला सुंदर तोरण, फूल आणि दिवे लावा. रांगोळी काढा, कारण देवी लक्ष्मीला स्वच्छता आणि सुंदरता खूप आवडते. आता पूजेची तयारी करा. एक लहानसा पाट किंवा चौरंग घ्या आणि त्यावर लाल वस्त्र अंथरा. मध्यभागी श्री गणेश आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्ती ठेवा. त्याच्या आजूबाजूला दिवा, अगरबत्ती, फूल आणि नैवेद्य ठेवा. मित्र हो, पूजेसाठी तुम्हाला लागेल कुंकू, हळद, तांदूळ, फुलं, तुपाचा दिवा, अगरबत्ती, नाणी किंवा नोटा आणि मिठाई. मित्र हो, हे सगळं तुमच्याकडे नसलं तरी चालेल, पण लक्षात ठेवा, तुमच्या मनातील शुद्ध भाव आणि श्रद्धा हे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. चला तर मग आता पूजा विधी सुरू करूया. सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने करा, कारण गणपतीला प्रथम वंदन केल्याशिवाय कोणतंही मंगल कार्य पूर्ण होत नाही. गणपतीला कुंकू, हळद, फुलं अर्पण करा आणि म्हणा, ओम गण गणपते नमः. यानंतर माता लक्ष्मीचं पूजन करा. देवीला फूल, फल, तांदूळ आणि कुंकू अर्पण करा. तुमच्या तिजोरीत किंवा रोकड पेटीला थोडं कुंकू लावा आणि नाणी किंवा नोटा देवीसमोर ठेवा. यानंतर लक्ष्मीला ओवा, तुळशीपान आणि फुलं अर्पण करत म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हटला तरी पुरेसं आहे. मित्र हो, मंत्र उच्चार केल्यानंतर आता आरतीचे ताट तयार करा. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन लक्ष्मी आरती म्हणा. आरतीच्या वेळी घरात घंटानाद, फुलांचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश असू द्या. तो प्रसन्नतेचा क्षण असतो. जणू काही देवी लक्ष्मी स्वतः आपल्या घरात आली आहे असं वाटतं. मित्र हो, आरतीनंतर धनपूजन करा. तिजोरीसमोर हात जोडून म्हणा, हे धन माझ्या कष्टाचं प्रतीक आहे, त्यात नेहमी शुद्धता राहो. यानंतर मिठाई, नारळ किंवा खीर प्रसाद म्हणून देवीला अर्पण करा आणि नंतर सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करा. घरातील सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा द्या. शुभ दीपावली, लक्ष्मीपूजन मंगलमय हो हो. लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त विधी नाही, तो आहे कृतज्ञतेचा दिवस. आपल्या घरात, कुटुंबात आणि नात्यात प्रकाश राहावा, प्रेम राहावा, हीच खरी पूजा आहे. दिवाळीचा आनंद फक्त दिव्याच्या प्रकाशात नसतो, तर तो आपल्या मनातल्या सकारात्मकतेवर असतो. तर मग आजपासून ठरवा, फक्त घरात नाही तर आपल्या मनातही एक दिवा रोज लावायचा. त्या दिव्याच्या प्रकाशात आपली स्वप्न उजळतील, आपलं आयुष्य आनंदी होईल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील. तर मित्र हो, ही होती लक्ष्मी पूजन दिवशी करायची सरळ सोपी पूजाविधी. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा, शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.